खारेपाटातील शेतकऱ्यांवर अन्याय होऊन देणार नाही. जिल्हाप्रमुख राजाभाई केणींनी दिला पत्रकार परिषदेतून इशारा. शेतकऱ्यांना विश्वासातन घेता काढण्यात आलेले टेंडर रद्द करा. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावरही नकळत साधला निशाणा. अठ्ठावीस गाव शेतकऱ्यांचा मे पंधरा रोजी आक्रोश मोर्चा. हजारोंच्या संख्येने एमआयडीसी कार्यालयावर धडकणार. शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे आंदोलन पेटण्याची शक्यता.
अठ्ठावीस ते चाळीस गावातील ग्रामस्थांच्या शेतीतून तो जाणार आहे. परंतु हा प्रकल्प जेव्हा तुम्ही पूर्वनियोजित करण्याचा जेव्हा शासनाने अधिकृत केल्यानंतर तुम्ही ज्या शेतकऱ्यांबरोबर भावासंदर्भात चर्चा केली, रेट ठरवण्याची तुमची जिल्हाधिकारी कार्यालयावर चर्चा झाल्यानंतर तुम्ही त्या शेतकऱ्यांबरोबरच त्या प्रोजेक्टची चर्चा केली, परंतु ती पाण्याची त्या प्रोजेक्टला येणारी जलवाहिनी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून येणार आहे त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता तुम्ही परस्पर त्या जलवाहिनीचा टेंडर काढून तिथे जवळजवळ अंदाजे चारशे करोड म्हणजे दोनशे करोड जी पाईपलाईन आहे त्यासाठी टेंडर फ्लॅश केलाय आणि साठवण टाकी म्हणजे जॅकवेल त्यासाठी जवळजवळ एकशे सदुसष्ट कोटी रुपयाचा टेंडर केला आणि अशा ह्या टेंडर पूर्ण प्रसिद्ध झालेल्या दोन्ही टेंडर आणि ते मुळात ज्या प्रोजेक्टचे अजूनपर्यंत एक गुंठा सुद्धा जागा खरेदी केलेली नाही, ती जागा खरेदी केली नसताना हा दीड इलेक्शनच्या अगोदर जो ह्या पाईपलाईन आणि जे जलवाहिनी टाकण्याचा जो घाट घातलाय तो नक्की त्या प्रकल्पासाठी आहे आणि जी लाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांच्या विश्वासात न घेता किंवा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता तुम्ही परस्पर जी निविदा डिक्लेअर केली किंवा निविदा जाहीर केली आणि त्यांची एजन्सी सुद्धा ठरवण्यात आली, परंतु ती योजना किंवा ती हे पाण्याची लाईन आम्ही कुठल्याही परिस्थितीत जो शेतकऱ्यांना शापूर धरणच्या शेतकऱ्यांना जो रेट आणि जो भाव शेतीला एकरी आणि दिला जाईल त्याप्रमाणेच तो भाव आमच्या ह्या श्रीगाव, कुर्डूस, कुसुमला आणि शिव, बेनसे, नागोठणा ह्या सुद्धा शेतकऱ्यांना तोच भाव मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि कशा पक्षाच्या शिवसेना पक्षाचे उद्योगमंत्री आहे ते बरोबर बोलता तुम्ही, परंतु या मी जिल्हा प्रमुख म्हणून पक्षाची वाटचाल या विभागामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही करत असतो, परंतु शेतकऱ्यांवर जर अन्याय होत असेल तर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंची आम्हाला शिकवण आहे की जिथे जर अन्याय होत असेल आणि जिथे चुकीचा होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवा. आणि या विभागातील सर्व शेतकरी म्हणजे तुम्हाला सांगतो शिव, बेनशी, चोला, कुर्डूस, कुसुमले, श्रीगाव या ग्रामपंचायतीमध्ये हजारो शेतकरी आणि त्या शेतीच्या शेतीतून त्यांची जी पाईपलाईन जातोय आणि बाजूला शापूर धरणच्या ठिकाणी जो प्रकल्प येतोय आणि त्या प्रकल्पासाठी शहाण्णव हजार शहाण्णव लाख रुपये आणि विकसित भूखंड असा जिथे रेट ठरवला जातो, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या आणि जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या दालनामध्ये शेतकऱ्यांची मिटिंग झाली आणि तिथे जो शेत शेतीला जो रेट द्यायचा होता किंवा भाव द्यायचा होता तो ते डिक्लेअर केला. परंतु त्यांची एक भूमिका होती की तो शेतकरी त्या शापूर धरणपुरती शेतकऱ्यांना भाव द्यावा, परंतु त्या प्रकल्पासाठी जी पाण्याची जलवाहिनी ज्या आमच्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीतून जाणार आहे, आमची मागणी हीच आहे की जो भाव तुम्ही त्या शेतकऱ्यांना द्याल तोच भाव आम्हाला आमच्या या भागात विभागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा तोच भाव मिळायला पाहिजे आणि तोच विकसित भूखंड तुम्ही तिकडे देणार आहात तो सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि इथे काय पक्षाचा किंवा राजकारणाचा प्रश्न नाही, आम्ही शेतकऱ्यांच्या आहोत, आम्ही शेतकऱ्यांची बाजूने आम्ही लढणार आहोत. कारण आयुष्यभर आम्ही शेतकऱ्यांची इकडले सर्व जनता हे वेट्याकुटीला आलेला आहे. एम I D सीला पिकती जमीन हे एम I D सीला कवडीच्या मोलांनी दिलेले आहे, ते काय त्यांना काय त्याचे काही पैसे पण मिळाले नाहीत. त्यामुळे जो भाव आहे तो त्या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. न पेक्षा जे काय आता टेंडर काढले ते टेंडर ते कॅन्सल करावे आणि याच्यापुढे तर आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथे काम चालू करून देणार नाही. स्थानिक आमदार आमचे नेते महेंद्र शेठ दळवी यांच्याबरोबर आम्ही चर्चा अगोदर केलेली होती, कारण उद्योग मंत्र्यांच्या सोबत सुद्धा जो शापूर धरणचा विषय चालू होता त्यावेळेला सुद्धा आम्ही ह्या शेतकऱ्यांचा विषय उद्योग मंत्र्यांचे जे कोण सचिव होते किंवा एम I D सीचे जे अधिकारी होते यांच्याबरोबर सुद्धा आम्ही चर्चा केली होती की ज्या प्रकल्पासाठी तुम्ही जो रेट देणार आहात तोच रेट आमच्या इथून जी पाईपलाईन जी येणार आहे त्यांना सुद्धा तो रेट मिळाला पाहिजे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं आणि त्यांनी सुद्धा प्रामाणिकपणे तो रेट ह्या शेतकऱ्यांना मिळेल ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. परंतु आज तगायत तो डिले का झाला हा मोठा संशोधनाचा विषय आहे आणि त्यासाठी आज आम्ही वाट बघितली आणि लोकांचा आता उद्रेक व्हायला लागला, त्यामुळे आज आम्ही हा जो निर्णय घेतला आणि पंधरा तारखेच्या आत जर शासनाने किंवा एम I D सीने जर काय याच्यावर तोडगा काढला नाही किंवा या शेतकऱ्यांबरोबर जर बैठक झाली नाही किंवा याच्या मागण्यांच्या बाबतीत विचार विनिमय केला नाही तर पंधरा तारखेला अलिबागच्या एम I D C कार्यालयावर हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांचा जनाक्रोश मोर्चा काढला जाईल.
एकंदर.
स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यालयामध्ये या शेतकऱ्यांची बैठक जर आयोजित केली नाही, त्याच्यात जर तोडगा निघाला नाही तर पंधरा तारखेला पंधरा मे रोजी आम्ही आक्रोश मोर्चा मोर्चा हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत एम I D C कार्यालयावर काढणार आहोत.